जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
वडणगे तालुका करवीर येथे दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडते. या उत्साहामध्ये शिवजयंतीला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागू नये म्हणून करवीर पोलीस निरीक्षक माननीय श्री किशोर शिंदे, अविनाश पवार, बीट हवालदार जाधव यांच्या नेतृत्वाखाली शिवपार्वती मंदिर वडणगे येथे शांतता बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये पोलीस निरीक्षक श्री किशोर शिंदे यांनी वडणगेतील सर्व शिवभक्तांना व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. तसेच फक्त माळवाडी व या ग्रुपच्या वतीने शिवमूर्तीची आरती मान माननीय पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके, अविनाश पवार, बीट हवालदार जाधव, माजी डेप्युटी सूरज पाटील, दादासो शेलार, अरुण जाधव, भक्त माळवाडी फक्त माळवाडी ग्रुपचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते यांच्या वतीने ही आरती करण्यात आली. तसेच पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी कार्यकर्त्यांना उलटबाजी मिरवणूक सादर करण्यास सूचना दिल्या. तसेच या मिरवणुकीस कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये असं माननीय करवीर पोलीस निरीक्षक श्री किशोर शिंदे यांनी सांगितलं. कार्यक्रमासाठी ऋषी ठाणेकर, रवी पाटील, पोलीस पाटील उमेश नागरे, वडणगेतील सर्वच शिवजयंतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.